Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
चोराडे येथील श्री संत बयाजी महाराज दिंडीचा 26 जूनला ग्रामप्रदक्षिणा व 27 जून प्रस्थान. चोराडे गावचे थोर विठ्ठल भक्त श्री संत बयाजी महाराजांच्या नावे असलेली श्री संत बयाजी महाराज दिंडी दिनांक 26 जूनला ग्रामप्रदक्षिणा व 27 जून रोजी पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. दिनांक 26 जून ते 7 जुलै या दरम्यान चालणाऱ्या दिंडीचे मुक्काम चोराडे, मायणी, कलेढोण, झरे, शेनवडी, दिघंची, चिकंबूत, सोनके, गादेगाव, पंढरपूर या ठिकाणी होणार आहेत. तरी दिंडी मुक्कामाच्या ठिकाणी मान्यवरांची कीर्तने, प्रवचने होणार आहेत. त्याशिवाय मुक्कामाच्या ठिकाणी अन्नदात्यांकडून जेवण, चहा, नाश्ता याची सोय करण्यात आली आहे. प्रत्येक वर्षी ज्ञानेश्वर माऊली, विठुनामाचा अखंड जयघोष, टाळ मृदुंगाचा गजर आणि अभंगाचे स्वर याने संपूर्ण चोराडे नगरी भक्तिरसात नाहून निघते. असाच अनुभव याही वर्षी येईल, असे दिंडी चालक हरिभक्त परायण प्रकाश महाराज लोकरे यांनी सांगितले. संत बयाजी महाराज दिंडी सोहळ्याचे हे 14वे वर्ष आहे. दिनांक 26 जूनला विनापूजन, रथपूजन आणि ध्वजपूजन, गावप्रदक्षिणा होणार आहे. तर दिनांक 27 जूनला दिंडीचे सकाळी 8 वाजता प्रस्थान होणार आहे. वै हरिभक्त परायण संत बयाजी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराज निमसोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा दिंडी सोहळा होत आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी दिंडी सोहळ्याचा आनंद घ्यावा. याची देही याची डोळा पंढरपूर नगरीपर्यंतचा हा दिंडी सोहळ्याचा आनंद घ्यावा, असे आवाहन दिंडी चालक हरिभक्त परायण प्रकाश महाराज लोकरे यांनी केले आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
बयाजी महाराज पायी दिंडी सोहळा गेले 14 वर्ष मध्ये पदार्पण करून आपण पंढरपूरकडे पायी दिंडी सोहळा नेत आहे. त्याचं ग्राम प्रदक्षिणेच्या 26 तारखेला होत आहे. मी हरिभक्त परायण प्रकाश महाराज लोकरे सगळ्यांना वारकऱ्यांना पाऊले चालती पंढरीची वाट या अनुसंधाने आपण सर्वजण संत मांदलेआळी, ज्ञानोबा तुकोबाराय आणि संत बयाजी महाराजांच्या समवेत आपण पंढरपूरकडे 27 तारखेला सकाळी प्रस्थान करणार आहे. मार्गक्रम अशा प्रकारे आहे: मायणी, दिघंची, चिकमहूद, सोनके, गादेगाव, वाखरी आणि पंढरपूर. आणि पंढरपूरच्या ठिकाणी गेल्याच्यानंतर दशमीच्या दिवशी एकादशीच्या मुहूर्तावरती पहाटे 2:30 वाजता नगर प्रदक्षिणा आणि नगर प्रदक्षिणेच्या नंतर भव्य दिव्य या सोहळ्यामध्ये संत महंताची प्रत्येक ठिकाणी हरिकीर्तन होणार आहे, पावली होणार आहे, हरिपाठ, नित्यनियमाची भजने, नाट, भोपाळ्या, काकडा असे विविध कार्यक्रमाचा आनंद आपल्या सर्व वारकऱ्यांना त्याच्यामध्ये घ्यायचा आहे. ज्यांना अगदी सधड आपलं आवडे मनासी पंढरीशी जावे, तर त्या पंढरपूरला जाण्यासाठी आपल्याला जेवढ्या लोकांना, जेवढ्या वारकऱ्यांना जसा जसा वेळ मिळेल, तर याच जन्मामध्ये येऊन याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे संतांचे पूजन, या अनुसंधाने आपण सर्वांनी या पंढरपुराकडे मार्गक्रमण करायचं आहे. ज्यांना ज्यांना शक्य असेल अशा सर्व वारकऱ्यांनी दिंडीमध्ये बहुसंख्येने सामील होऊन या दिंडी सोहळ्यामध्ये या ये ही डोळा देखली पंढरी अशा पद्धतीनं आपण पंढरपूरचा हा सोहळा संपन्न करीत आहे. आणि या सोहळ्यासाठी बहुसंख्याने पंचक्रोशीतील लोकांनी, ग्रामस्थ लोकांनी, वारकऱ्यांनी याच्यामध्ये सामील होऊन आपल्या या देहाचा भगवंतापर्यंत जाण्याचा मार्ग आपण सर्वांनी अवलंबून या कार्यक्रमास आपण सढळ हस्ते मदत करणे आणि सहदेह वैकुंठगमन ज्या पद्धतीनं होतं त्याच पद्धतीनं या देहानं आपण पंढरपूरचा सोहळा घेऊन अमृतवाणीतून अमृत कीर्तन ऐकून आपल्या इह जीवनाची यात्रा सफल हो. रामकृष्ण हरी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.